नमो बुद्धाय भाग चौथा ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी नव्या प्रकाशासाठी चिंतन अन्नभक्षण करून ताजा तवाना झाल्यानंतर गौतम आपल्या आतापर्यंतच्या अनुभवाविषयी विचार करू लागला सर्व मार्ग अयशस्वी झाल्याचे त्याला दिसून आले ते अपयश इतके मोठे होते की कोणाही माणसाला त्यामुळे पूर्णपणे वैफल्य आले असते त्याला अर्थातच वाईट वाटले पण वैफल्याने मात्र त्याला स्पर्शही केला नाही एखादा मार्ग सापडेल अशी त्याला नेहमीच आशा वाटे त्याला इतकी आशा वाटे की सुजाताने पाठविलेल्या अन्नाचे सेवन ज्या दिवशी त्याने केले त्याच दिवशी रात्री त्याला पाच स्वप्ने पडली आणि जेव्हा तो जागा झाला तेव्हा आपणाला खात्रीने ज्ञानप्राप्ती होणार असा त्याने त्या स्वप्नाचा अर्थ लावला त्याने आपले भविष्य जाणण्याचा प्रयत्न केला सुजाताच्या दाशीने आणलेल्या अन्नाचे पात्र नैरंजना नदीत फेकून तो म्हणाला जर मला ज्ञान प्राप्ती होणार असेल तर हे पात्र प्रवाहाच्या वरच्या दिशेने जाऊ दे नसेल तर खालच्या दिशेने जाऊ दे आणि खरोखरच ते पात्र प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वाहू लागले आणि शेवटी काळ नावाच्या नागराजाच्या निवासस्थानाजवळ ते बुडाले आशा आणि निश्चय यांच्यामुळे सोडली आणि संध्याकाळच्या सुमारास तो मार्गाला लागला तेथे त्याने एक वृक्ष पाहिला आपल्याला नवा प्रकाश दिसेल आणि आपला प्रश्न सोडविण्याचा मार्ग शोधून काढण्यास मदत होईल या आशेने चिंतन करण्यासाठी त्या वृक्षाखाली बसण्याचा त्याने विचार केला चारही दिशांची परीक्षा केल्यावर त्याने पूर्व दिशेची निवड केली कारण सर्व प्रकारची अपवित्रता घालविण्यासाठी मोठे मोठे ऋषी नेहमी याच दिशेची निवड करतात गौतम पद्मासन घालून आणि पाठसर ठेवून त्या पिंपळ वृक्षाखाली बसला ज्ञानप्राप्ती करून घेण्याच्या निश्चयाने तो स्वतःशीच म्हणाला कातडी स्नायू आणि हाडे हवी तितकी सुकून गेली आणि माझ्या शरीरातील रक्तमास शुष्क झाले तरी चालेल परंतु पूर्ण ज्ञानप्राप्ती झाल्याशिवाय हे आसन मी सोडणार नाही नंतर गजेंद्राप्रमाणे भव्य असा काळ नावाचा राजा आणि त्याची पत्नी सुवर्णप्रभा ही दोघे वटवृक्षाखाली बसलेल्या गौतमाचे स्वप्न पडून जागी झाली आणि तो पूर्ण ज्ञानप्राप्ती निश्चित करून घेणार अशा खात्रीने त्यांनी त्यांची पुढील प्रमाणे स्तुती केली हे मुनी ज्या अर्थी आपल्या चरणांनी दबलेली पृथ्वी पुन्हा पुन्हा निनादत आहे आणि आपले तेज सूर्याप्रमाणे प्रकाशत आहे त्या अर्थी आपले इच्छिलेले फळ आपल्याला मिळणारच हे कमल नयना ज्या अर्थी आकाशात पंख फडफडावीत असलेले पक्ष्यांचे थवे आपल्याला आदराने वंदन करीत आहेत आणि आकाशात मंद मंद वायू लहरी वाहत आहेत त्याआधी आपण आपले साध्य होऊन आपण बुद्ध होणार हे निश्चित चिंतनासाठी तो जेव्हा बसला तेव्हा वाईट विचार आणि वाईट वासना ज्यांना पुराणांतरी माराची कामाची मुले असे म्हणतात त्यांनी त्यांच्या मनावर आक्रमण केले कदाचित माराची ही अवलाद आपल्याला पराभूत करतील आणि आपला हेतू निष्फळ होईल अशी गौतमाला भीती वाटली दृष्टवासनांबरोबर होणाऱ्या या झगड्यात अनेक ऋषी आणि ब्राह्मण बडी पडले हे त्याला माहीत होते म्हणून आपल्या अंगी असलेले सगळे धैर्य एकवटून तो माराला म्हणाला माझ्यामध्ये श्रद्धा आहे शौर्य आहे आणि शान पण आहे तुम्ही दृष्टवासनांनी माझा पराभव कसा करू शकाल नद्याचे प्रवाह देखील वाऱ्यामुळे कोरडे पडतील पण माझा निश्चय ढासडून टाकणे तुम्हाला शक्य नाही जिवंत राहून पराभव पत्करण्यापेक्षा संग्रामात मरण पत्करणे मला अधिक श्रेयस्कर वाटते एखादा गोड घास मिळेल या आशेने चरबीच्या गोड्याप्रमाणे दिसणाऱ्या दगडावर झेप घेणाऱ्या कावड्याप्रमाणे दृष्ट वासनांनी गौतमाच्या मनावर आक्रमण केले गोड पदार्थ न आढळल्यामुळे कावडा तेथून निघून जातो त्याचप्रमाणे खडकाशी धडक देणाऱ्या कावड्याप्रमाणे दृष्ट वासनांनीही निराशेने गौतमाला सोडून दिले अशा प्रकारे आज आपण भाग चौथा ज्ञानप्राप्ती आणि नव्या मार्गाची दृष्टी नव्या प्रकाशासाठी चिंतन बघितलेलं आहे पुढच्या भागात आपल्याला ज्ञानप्राप्ती बघायची आहे तोपर्यंत नमो बुद्धाय जय भीम